देगाव कोयनानगर येथील श्री गणेश नवशा गणपती सेवा मंडळ ट्रस्टच्या वतीनं श्री गणेश जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली.
देगाव कोयनानगर येथील श्री गणेश नवशा गणपती सेवा मंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं गणेश जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. मंदिरात सकाळी अभिषेक, महापूजा करण्यात आली. त्यानंतर सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांचा गणेश जयंतीचा कीर्तन सोहळा पार पडला. दुपारी 12 नंतर महाआरती करण्यात येऊन भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी उत्सवाध्यक्ष केतन शिंदे, उपाध्यक्ष रवी बेडगे यांच्यासह मंदिर समितीचे सदस्य उपस्थित होते.
देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन करू नये. म्हणून गणपतीची सेवा ही खूप महत्वाची आहे. गणपती हा आपला स्वामी म्हणून ज्ञानोबरायांनी पहिल्या अध्यायात गणेशाला नमन केलं आणि ज्ञानेश्वरीला प्रारंभ केला.
माझं नाव नलिन कुमार दत्तू यादगिरीकर. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. दरवर्षाप्रमाणे आमच्या मंडळातर्फे श्री गणेश जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे आज आम्ही जयंती साजरी करत आहोत. या जयंतीला हबप्पा इंगळे सुधाकर इंगळे महाराज यांचं गुलालाचं कीर्तन चालू झालेलं आहे आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही भाविक भक्तांना महाप्रसाद देणार आहोत. महाप्रसादामध्ये मिष्टान्न आहे आणि ह्या मिष्टान्नाचा सर्वजण स्वाद घेत आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या मंडळातर्फे जयंती साजरी केली जात नाही. श्री गणेश सेवा मंडळातर्फे दरवर्षी आम्ही जयंती साजरी करत असतो. जयंती साजरी करत असताना अनेक आम्ही कार्यक्रम साजरे करत असतो. रक्तदान शिबिर, अन्नदान आणि आरोग्यदान, आरोग्य शिबिर वगैरे साजरे करत असतो. विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम साजरे करत असतो. खरोखरच आमच्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, ट्रस्टीचे जे आहेत, आमच्या मंडळाचे सध्याचे अध्यक्ष जे आहेत शिंदे केतन शिंदे आणि उपाध्यक्ष रवी बेडगे आणि संस्थापक अध्यक्ष राजू कलबुर्गी आणि इतर सर्व ट्रस्टीचे जे आहेत, खरोखरच ह्यांनी म्हणजे आमची जी चिमणझेप होती 50 वर्षापूर्वीची, ही चिमणझेप ह्या ज्या कार्यकर्त्यांनी आहे, ट्रस्टीच्या लोकांनी गुरुझेप केलेली आहे. खरोखरच हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने आम्ही साजरा करत आहोत.